एक असा योद्धा ज्याला स्वतः भगवान श्रीकृष्णही घाबरले होते, ज्याच्याशी युद्ध करण्याचं धाडस श्रीकृष्णांनीही केलं नाही आणि रणभूमी सोडून पळून गेले. जेव्हा जरासंध श्रीकृष्णांचा वध करू शकला नाही, तेव्हा त्याने यवन देशाचा राजा कालयवन याला सोबत घेतलं. कालयवनाला भगवान शंकरांकडून असं वरदान मिळालं होतं की त्याला कोणत्याही अस्त्र-शस्त्राने मारता येणार नाही आणि ना कोणी त्याला स्वतःच्या बलाने हरवू शकेल. म्हणूनच जेव्हा कालयवनाने श्रीकृष्णांना युद्धासाठी बोलावलं, तेव्हा श्रीकृष्णांनी त्याच्याशी थेट युद्ध न करता एक अनोखी योजना आखली. श्रीकृष्ण पळत पळत एका गुहेत शिरले. त्या गुहेत अनेक वर्षांपासून एक महान योगी समाधीत होते. त्यांना असं वरदान होतं की जो कोणी त्यांच्या झोपेत व्यत्यय आणेल तो तात्काळ भस्म होईल. श्रीकृष्णांनी आपला पितांबर वस्त्र त्या योगीच्या अंगावर झाकून ठेवले आणि स्वतः लपले. कालयवनाने आत येऊन पाहिलं. त्याला वाटलं हा तर श्रीकृष्ण झोपला आहे आणि त्याने त्या योगीच्या शरीराला स्पर्श केला. क्षणातच योगी डोळे उघडतात आणि त्यांच्या तेजाने कालयवन भस्म होतो. त्या क्षणी श्रीकृष्ण बाहेर येतात आणि म्हणतात, ज्याचा अंत कोणी करू शकला नाही तो स्वतःच्या कर्माने नष्ट झाला. हीच होती कालयवनाच्या अंताची अमरकथा. कमेंटमध्ये लिहा जय श्रीकृष्ण आणि अशाच आणखी पौराणिक अमरकथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.